जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. सोलापूर बाजार समिती सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूर बाजार समिती सिद्धेश्वर मार्केटमध्ये कांदा आवक एकशे ऐंशी गाडी जवळपास कांदा आवक आली होती. तेथील काही निवडक वकले चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या भावाने काही निवडक वकले विकले गेली. तर सुपर गोळे कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विक्री झाली. मोठे कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये, मोक्कल साईज कांदे तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये, मीडियम कांदे तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये, गोल्टा तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये, गोल्टी दोन हजार आठशे तीन हजार रुपये, चिंगळी दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये असा बाजारभाव आज सोलापूर सिद्धेश्वर मार्केट येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.